Durga Saptashati हा देवी दुर्गेच्या स्तुतीसाठी अर्पण केलेला एक पवित्र ग्रंथ आहे. यामध्ये देवीची स्तुती, तिचे पराक्रम आणि भक्तांवर केलेल्या कृपा यांचं विस्तृत वर्णन सांगितलेलं आहे. दुर्गा सप्तशतीचा उगम मार्कंडेय पुराणात झाला असून हा ग्रंथ मार्कंडेय ऋषींनी लिहिलेला आहे. त्यामध्ये 13 अध्याय आहेत. या अध्यायांमध्ये 700 श्लोक आहेत आणि म्हणूनच या रचनेला दुर्गा सप्तशती असं म्हटलं जातं. या ग्रंथाचे पठण केल्याने आध्यात्मिक लाभ मिळतो, तसेच जीवनातील अडचणींवर मात करण्यास मदतही होते. दुर्गा सप्तशती या ग्रंथात देवी दुर्गेचे 9 स्वरूप म्हणजेच शैलीपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री यांचा उल्लेख केलेला आहे. या स्वरूपांची पूजा केल्याने देवीच्या कृपेने जीवनातील अडचणी दूर होतात असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. दुर्गा सप्तशतीच्या पठणामुळे वातावरणातील नकारात्मक शक्ती दूर होतात. घरात शांती, सकारात्मकता आणि सौख्य नांदतं. देवीने महिषासूर, चंडमुंड आणि शुंभ निशुंभ यासारख्या असुरांवर विजय मिळवलेला. अशा कथा प्रेरणादायक असून त्यांचा अर्थ असा आहे की भक्तांच्या जीवनातील अडचणी आणि संकट दूर होतात. दुर्गा सप्तशती हे फक्त एक ग्रंथ नाही, तर आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग आहे. या ग्रंथाच्या पाठाने आत्मिक शांतता, भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती साधता येते. दुर्गा सप्तशतीच्या काही अध्यायांचं विशिष्ट वेळी पठण केल्याने आर्थिक समस्या दूर होतात आणि समृद्धी लाभते असं पुराणात सांगितलं गेलंय. या ग्रंथाच्या पठणामुळे आपलं मन शांत होतं, तणाव कमी होतो आणि आपला आत्मविश्वास वाढत जातो. तसंच संकटाच्या वेळी दुर्गा सप्तशतीच्या विशिष्ट अध्यायांचा जप केल्याने त्या समस्या लगेचच दूर होतात असं म्हणतात. जसं की अर्गला स्तोत्र हे ऐहिक आणि पारलौकिक सुख मिळवण्यासाठी उपयोगाचे ठरते, तर किलक स्तोत्र अडथळे दूर करण्यासाठी फायद्याचे असते. त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीच्या पठणामुळे शरीर आणि मन यांचं संतुलन राखलं जातं. काही श्लोकांचे पठण आरोग्यासाठी लाभदायक ठरतं. इच्छित फळ मिळवण्यासाठी दुर्गा सप्तशतीचा पाठ अत्यंत प्रभावी आहे. नवस पूर्ण करण्यासाठी देवीची स्तुती करण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. याचा पाठ केल्याने भय, चिंता आणि अज्ञात भीती दूर होते. दुर्गा सप्तशती पठणाची एक विशिष्ट पद्धत सांगितली गेली आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. दैनंदिन पूजाविधी पूर्ण करावा. आसनावर उत्तर आणि पूर्वेकडे तोंड करून बसावे. पाठासाठी बसताना स्वच्छ आणि शांत जागा निवडावी आणि प्रार्थना करण्यास सुरुवात करावी. शरीर आणि मन शुद्ध ठेवूनच पाठ करावा. शक्यतो नवरात्री दरम्यान दुर्गा सप्तशती पठण करणं शुभ मानलं जातं. पठण सुरू करण्यापूर्वी मनोभावे संकल्प करावा. durgasaptashati path पूर्ण भक्ती, समर्पण आणि योग्य उच्चार करत केला तरच त्याचे परिणाम अधिक प्रभावी होतात. सप्तशती मार्गाचा जप करताना दुसऱ्या व्यक्तीशी बोलणे, मध्ये झोपणे, शिंकणे, जांभळी देणे किंवा थुंकणे तसंच लघुशंकेला जाणे या गोष्टी करणे टाळावे. संपूर्ण एकाग्रतेने देवीकडे आकर्षक स्वरूपात पाठ करावा. या ग्रंथाचे पठण करण्याचे अनेक फायदे आहेत. दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने आपल्या जन्मपत्रिकेतील प्रतिकूल ग्रहांच्या स्थानाचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. जप करणाऱ्यांना दुर्गेचा आशीर्वाद मिळतो आणि देवी त्यांचे सदैव संरक्षण करते. या पाठाचा जप केल्याने सुख आणि समाधान मिळते. देवी durga चंडी पाठाला खूप महत्त्व देते, म्हणून जो कोणी त्याचा जप करतो त्याला तिचा आशीर्वाद प्राप्त होतो असं म्हणतात. त्याचबरोबर चांगले आरोग्य आणि भरपूर संपत्ती मिळवण्यासही मदत होते. कर्ज किंवा पैशांच्या समस्या हळूहळू दूर होतात. तुम्ही तुमच्या प्रामाणिक इच्छा पूर्ण करू शकता. काळ्या जादूपासूनही संरक्षण मिळते. जीवनातील अडचणींचा सामना करण्याचे धैर्य तुम्हाला मिळते. त्याचबरोबर एक चांगला जीवनसाथी मिळण्यास मदत होते. तसेच ज्यांना संतती प्राप्तीत अडचण येत असेल त्यांच्याही समस्या दूर होतात. दुर्गा सप्तशती मार्गाचे नियमित पठण केल्याने अनेक वेगवेगळे फायदे होतात. दुर्गा सप्तशती हा फक्त ग्रंथ नाही, तर भक्तांसाठी आशेचा किरण आहे. देवी दुर्गेची उपासना आणि तिच्या स्तुतीच्या माध्यमातून जीवनातील प्रत्येक संकटावर मात करता येते. या ग्रंथाच्या नियमित पठणामुळे भक्ताला शांती, समृद्धी आणि देवीची कृपा प्राप्त होते. तुम्ही याआधी कधी दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण केले आहे का? आणि जर नाही तर मला खात्री आहे की या व्हिडिओनंतर तुम्ही याचे पठण नक्की कराल आणि तुम्हाला आलेला अनुभव आमच्यासोबत शेअर कराल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.